नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आईन काकडीचं एक वेल घातले ना, तर मी तुमका दाखवतो याच्यात काकडे किती लागले आहेत किंवा काय फुला फुलली आहेत बघा किती ती. फुला तर एवढी फुलली आहेत, पण काकडे काय अजून लागलेले काही दिसत नाही आहेत. मी येऊन येऊन बघित असते, पण आत्ता जस्ट छोटे छोटे सुरुवात झाली आहे लागाक. आणि कसं होता, इथे पाऊस काय कोकणातलो जातच नाही. पाऊस जेव्हा जायत तेव्हा काकडे लागते. ते बघा, एक छोटी काकडी बघा, जस्ट निघता बाहेर. रवली तर जातली, नाही तर काय खरा नाही तिचा, पण ह्याची गॅरंटी असा. हे बघा, इथे एक छोटीशी लागली आहे आणि पाऊस जात नाही त्याच्यामुळे काकडे लागत नाहीत. दव पडलो असतो तर ते काकडे जास्त लागणार, तर सकाळचं दव पडाक हवो असं जुन्या माणसांचं म्हणणं असा. बघा, फुला तर भरपूर फुलली आहेत, एवढी फुलली आहेत तर कितीतरी काकडे लागतील मिळतील असे दिसतात. पण सगळी नुसती फुला फुलान जातात, काकडी काय दिसतच नाही. ह्याच्यात एक वालीचो पण वेलामध्ये. आम्ही काय एका खतबीत काय घातलेलं नाही, फक्त शेणखत थोडासा आणून टाकलेला मुळात. आणि माझ्याकडे जे बकरे होते त्या बकऱ्यांची लेंडी टाकलेली आहे मुळात, तो उंचवटो असं झालेलोच आहे, मग त्याच्यावरच लावलेले आहेत त्या वरंड्यावरती. हे बघा, नुसती फुलाच फुलतात. वालीचो एक वेल पण आहे त्याच्यात. हे बघा, इथे वाली एक पिकली आहे. वाली दोन तीनच लागले, जास्त लागलेले नाहीत. काकडे काय दिसत नाहीत. हे खाली एक वेल इलो तो रान उडीद असत त्याच्यात. छोटे छोटे शेंगे पण लागलेत ते रान उडदाचे. बघा, नाही म्हणा एक काकडी लागलेली आहे, पण ती काकडी म्हणायचा की त्याका काय म्हणायचं, ह्यो मोठो प्रश्न हा. कारण काकडी अशी म्हणा येवचाच नाही ता. काय आता तुम्हीच बघा. बघा, दाखवते. बघा, काकडी हा की ह्या मोगरशिंग हा, तोच प्रश्न पडलेलो हा. ही फक्त एक बारीक काकडी आहे ती लागली आहे ती. आणि ह्या तर काकडी कमी आणि मोगरशिंग जास्तच दिसता. हे बघा, वेल तर खूप मोठो हा, सगळीकडे झपार लागून अजून लागले नाहीत. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडलो तर माझं चॅनल सबस्क्राईब करा.